नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता बनवत आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले, त्यानंतर साखर आणि वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला असं छान मिक्स करायचे. तर खूप पातळ नाही करायचे, जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपण करायचे. आता परत एकदा मी पाणी टाकून घेत आहे. आणि हा नाश्ता आपण लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना पण खायला खूप आवडतो आणि फक्त 2 साहित्यात बनवून तयार होतं. बघा, असं एवढं आपल्याला पातळ करायचं आहे, म्हणजे खूप पाण्यासारखं पण नाही करायचं. आता 10 मिनिटांसाठी हे मी झाकून ठेवलेलं. बघा, 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण तवा घेतला आहे आणि तव्यावरती मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. आता एका चमच्याने आपण हे मिश्रण आहे तव्यावर असं ओतून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने. आता यावरती मी झाकण ठेवते. खाली 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं. 1 मिनिटं झाला का झाकण काढायचं. बघा, वरची बाजू एकदम सुकल्यासारखी झालेली आहे. आता आपण पलटी मारून घ्यायचे अशा पद्धतीने. आता बाजूनी परत थोडंसं तूप सोडून घेते. दोन्ही बाजूनी मस्त असं खरपूस हे आपल्याला भाजून घ्यायचे, पाहू शकता. आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी हा नाश्ता लागतो, खूप आवडतो. पहिले आम्ही मुलांना द्यायचो, आता खूप विसर पडलेला आहे, तर खूप कमी आम्ही बनवतो आता, पहिले खूप बनवायचो. बघा, अशा पद्धतीने हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता पटकन होतो आणि खूप छान लागतो खायला, तर नक्की बनवा. तर याला गोड घावणेही म्हणतात किंवा गव्हाच्या पिठाचा पोळा. बघा किती छान झालेले आहेत, मऊ लुसलुसीत आणि मस्त जाळीदार झालेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त.